शेतकरी मित्रांनो, आजच्या विशेष भागामध्ये आपण माहिती घेणार आहे की हरभरा पिकामध्ये 6BAचा वापर का करावा आणि त्या वापर करण्याची त्याची योग्य वेळ कोणती आहे, याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर हरभरा उत्पादक शेतकरी असेल तर अशाच हरभरा पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, त्यामध्ये जर आपण बघितलं तर हरभरा या पिकामध्ये आपल्याला 6BAचा वापर योग्य वेळी करणे गरजेचे आहे. तर त्या पहिले आता समजून घेऊ की हरभरा या पिकामध्ये ज्यावेळी 6BAचा वापर करतो त्यामुळे आपल्या हरभरा या पिकामध्ये काय काय बदल आपल्याला पाहायला मिळतात, काय काय फायदे पाहायला मिळतात, त्याचंच माहिती आधी आपण घेऊया. त्यामध्ये जर तुम्ही हरभरा पिकामध्ये बघितलं तर 6BA काय आहे आधी हे समजून घेऊया. 6BA हा जो आहे तो एक हार्मोन आहे. जसा आपल्याला ऑक्झिन हार्मोन असतो, जसा जिब्रेलिन हार्मोन असतो, तसंच आपल्याला 6BA hormone आहे, म्हणजेच त्याच्यामध्ये सायटोकायनिन हा हार्मोन आहे. तर आता मित्रांनो, हा सायटोकायनिन काय करतो की सायटोकायनिन हा हार्मोन, या प्रत्येक हार्मोनचं वेगवेगळं कार्य असते. जसं जिब्रेलिन हार्मोनचं कार्य काय काय आहे तर ते काय करते की आपल्या फळाची, कोणत्याही फळाची जे वजन वाढवण्याचं काम करते, त्याचबरोबर आपल्याला त्याचा आकार वाढवण्याचं काम करते आणि त्याला फुगवण्याचं काम करते कोणत्याही पिकामध्ये. परंतु जर आता आपण जर सायटोकायनिनचा विचार केला तर 6BAमध्ये जो काही सायटोकायनिन हार्मोन आहे तो काय करतो की कोणत्याही पिकामध्ये फांद्या करण्याचं काम करतो, त्या पिकाची चांगली वाढ करण्याचं काम करतो आणि चांगल्या पद्धतीची जे काही ब्रांचिंग आपण म्हणतो ते करण्याचं काम हा 6BA hormone करतो. आता हा 6BA hormone ज्यावेळी आपण हरभरा पिकामध्ये वापर करतो त्यामुळे हरभरा पिकामध्ये सुरुवातीच्या काळात याचा वापर आपल्याला करायचा. त्याचबरोबर मित्रांनो, आता या 6BAचा वापर जो आहे तो आपण कधी करायला पाहिजे, योग्य वेळ कोणती? जर आपण सुरुवातीच्या काळामध्ये जशी तुमची शेतकरी बंधूंची, काही शेतकरी बंधूंची पहिली फवारणी आहे, त्या काही शेतकरी बंधूंची दुसरी फवारणी असेल तर तुम्ही पहिल्या किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये देखील आपण 6BAचा वापर करू शकता. मित्रांनो, 6BAचा जो वापर आहे तो हरभरा पिकामध्ये अतिशय महत्त्वाचा ठरतो. जर तुम्ही आतापर्यंत 6BAचा वापर केला नसेल तर 100% तुम्हाला सांगतो की तुम्ही एकदा 6BAचा वापर हा करून बघावा. एकदा 6BAचा वापर ज्या शेतकरी बंधूंनी केला त्यांना 100% आपल्या हरभरा पिकामध्ये त्यांना चांगली वाढ झालेली मिळते, त्याचबरोबर त्यांना आपल्या हरभरा पिकामध्ये चांगली ब्रांचिंग झालेली पाहायला मिळते. परंतु 6BA चांगल्या कंपनीचं घेणे या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, त्यामध्ये 6BAचा वापर आपल्याला किती प्रमाण घ्यायचा पाहिजे, तर 6BAचं जे प्रमाण आहे ते फक्त आणि फक्त 2 ग्रॅम प्रति 200 लिटर ड्रमसाठी आपल्याला घ्यायचं आहे. मित्रांनो, 6BA घेत असताना एक काळजी आपल्याला घ्यायची आहे की 6BA जे आहे ते पाण्यामध्ये विरघळत नाही. आपल्याला 6BAचा जो वापर आहे त्यामध्ये सोलवंट येतं त्याच्यासोबत, त्या सोलवंटमध्ये ते टाकून सोलवंट नंतर आपल्याला ते ड्रममध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीनं 6BAचा वापर आपल्याला करायचा आहे. कारण 6BAचं अतिशय महत्त्वाचं काम आहे की आपल्या हरभऱ्या पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये चांगली ब्रँचिंग जर तुम्हाला करायची असेल, चांगली पिकाची वाढ करायची असेल तर नक्कीच तुम्ही 6BAचा वापर कुठल्याही पिकामध्ये करू शकता. परंतु आज जर आपण हरभरा पिकाविषयी बोलत असेल तर हरभरा पिकामध्ये अतिशय उत्तम असे रिझल्ट तुम्हाला 6BAचे पाहायला मिळतात. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जर तुम्हाला अशाच पद्धतीची नवनवीन माहिती जर आमच्या माध्यमातून पाहिजे असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच पद्धतीची माहिती वारंवार मिळवत राहा.
त्याचबरोबर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला 6 BAचा जो वापर आहे तो आपण कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत आपण मिक्स करून याचा वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला 6 BAचा वापर करायचा आहे आणि आपल्या हरभरा पिकाचं चांगलं उत्पादन आपल्याला वाढवायचं आहे, चांगली वाढ करायची आहे आणि चांगली ब्रांचिंग देखील करायची आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या हरभरा पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.